नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात bhumi gyan चॅनल. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की विधानसभा जेव्हा चालू होती त्याच्या अगोदर 25 मेला एक परिपत्रक काढलेलं आणि शासनाने निर्णय घेतलेला की शेतरस्त्याबद्दल हा परिपत्रक होता आणि सगळेच शेतरस्ते आहेत ती 12 फुटेचे करण्यात येणार होते. आणि विधानसभेमध्ये सुद्धा आपले जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय घेतलेला आहे की सगळेच शेतरस्त्याची मोजणी करून ते प्रत्येकी 12 फुटाचे रस्ते करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी अर्जसुद्धा भरायला सांगितलेले आहेत. आता जे शेतरस्ते आहेत म्हणजे ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे की आपल्या शेतामध्ये जी शेतरस्ता नाही आहे किंवा शेतीसाठी आपल्याला रस्ता पाहिजे, त्यांच्यासाठी कशा प्रकारे रस्ता मिळवण्यात येईल, त्याच्यासाठी अर्ज कशा प्रकारे लागेल, कागदपत्र काय लागणार आहेत आणि प्रक्रिया कशी असणार आहे, तर ती सगळीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. आणि मी तुम्हाला सर्वात आधी हा एक परिपत्रक त्यांनी काढलेलं हे मी तुम्हाला नजरेसमोरून आणतो, म्हणजे तुम्हाला समजत येईल की शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत satbara उतार्यावर इतर हक्कामध्ये सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत म्हणजे 25 मे 2025 रोजी हे परिपत्रक काढलेलं आहे आणि अशा प्रकारचं हे पूर्ण परिपत्रक आहे. हे कुठे मिळेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर मी तुम्हाला परिपत्रक डाउनलोड करण्यासाठी आणि हा जो अर्ज आहे हा अर्ज पण तुम्हाला मी डायरेक्टली ऑनलाईन देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला हे दोन्ही डॉक्युमेंट ऑनलाईन डाउनलोड करण्यासाठी देणार आहे. तर शासन निर्णय काय आहे ते पहिले आपण बघूया, त्याच्यानंतर परिपत्रक जे अर्ज आहे तो कशा प्रकारे भरायचा आहे आणि कशा प्रकारची प्रक्रिया आहे ती सुद्धा मी तुम्हाला समजवणार आहे. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम जे संहिता 1966 ची कलम 143 नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांना शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणामुळे अनुषंगाने पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर त्या निर्णयामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे ते पण मी तुम्हाला स्पष्टपणे समजवतो की हा निर्णय का काढण्यात आलेला आहे. तर मी हे तुम्हाला पूर्ण समजवलं की शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटरवेअर, हार्डवेअर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाची जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्याबाबत अधिकाऱ्याची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांना तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्यात यावे म्हणजे द्यावेत, अशा प्रकारचा हा त्यांना निर्णय दिलेला आहे. त्याच्यातच दिलेला आहे की शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासवावी, अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा व वहिवाटाचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी, शेजारच्या भूधारकांना वहिवाटीच्या हक्काचा आणि त्यांच्या अडचणीचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल तर रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा.
आता सोयीस्कर मार्गाचा विचार कसा करावा ते मी तुम्हाला पुढे समजवणारच आहे. जो आपल्याला कच्चा नकाशा सादर करायचा आहे त्याच्यात हा मी तुम्हाला माहिती देणार आहे. जरी तो थोडा लांब असला तरी चालेल आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटरपेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य होईल तेवढा उपलब्ध करून द्यावा. हे सरळ म्हणजे 25 मे 2025 रोजी आपल्याला हे शासनाचा GR मिळालेला. त्याच्यानंतर काय झालं, विधानसभा सुरू झाली. विधानसभा सुद्धा हा निर्णय घेण्यात आला की सगळ्यांनाच 3 ते 4 मीटर रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्यात यावे. त्याच्यानंतर लोकांना प्रश्न पडला की कोणाला कोणाला मिळणार. आता कसं आहे की तुम्ही जर तुमचा शेतरस्ता वाढवायचा असेल किंवा अर्ज करायचा असेल तर कशा प्रकारे करणार, तर त्यासाठी आपल्याला अर्ज सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. तर हा अर्ज पण मी तुम्हाला देणार आहे. तर अर्ज कशा प्रकारे करायचा, कालावधी काय आहे आणि त्याची कागदपत्रे काय असणार आहेत ती पण मी तुम्हाला समजवणार आहे. तर अशा प्रकारे जर तुमचा शेत रस्ता अरुंद असेल किंवा तुम्हाला शेताला रस्ताच नसेल तर तुम्ही नवीन शेत रस्त्यासाठी अर्ज करू शकता. तर आपण अर्जावर एकदा नजर टाकूया. त्याच्यानंतर मी फाईल ओपन करून ठेवलेली आहे. कच्चा नकाशा कशा प्रकारे तयार करायचा आहे तो मी तुम्हाला समजवणार आहे. हे पूर्ण कच्चा नकाशा तयार कशा प्रकारे करायचा ह्याची डिटेल आहे. तर पहिले आपण अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे ते आपण बघूया. माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय, आता तुमचा जो तालुका आणि तहसील कार्यालय येत असेल त्याचं इथे डिटेल भरायचे आहे, इथे दिनांक वगैरे भरायचा आहे. अर्ज असा आहे की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 ची कलम 143 अन्वये शेत रस्त्यासाठी अर्ज करण्याबाबत आहे आणि विषय आहे शेतात जाण्या येण्यासाठी जमिनीच्या बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मिळण्याबाबत आहे. आता अर्जदाराच्या जमिनीचा तपशील हा मेन आहे. आता जर अर्जदार आहे त्याला पूर्ण त्या जमिनीचा तपशील माहिती असणं गरजेचं आहे. त्याची जमीन कोणत्या नंबरची आहे, त्याचा लगतदारक कोण आहे, क्षेत्र किती आहे, हेक्टर आहे, तर त्या प्रकारे आपल्याला इथे भरायचं आहे. गाव भरायचं आहे, तालुका आणि जिल्हा भरायचा आहे. तुमचा जो गट नंबर असेल, ज्या गटाला सर्वे नंबर किंवा गट नंबर असेल आणि त्याला रस्ता पाहिजे असेल तर तो इथे भरायचा आहे. तुमचं गटाचं क्षेत्र किती आहे हे तुम्हाला इथे भरायचं आहे. हेक्टर आणि आर मध्ये भरायचं आहे. इथे तुम्हाला हेक्टर भरायचं आहे, इथे आर मध्ये भरायचं आहे. त्याची आकारणी रुपये किती आहे, सातबाऱ्यावर आकारणी ही लेफ्ट साईडला दिलेली असते क्षेत्राच्या खाली, तर तिथे भरायचं आहे. आता अर्जदाराच्या शेजारील शेतकऱ्यांची नावे व पत्ते जे तुम्हाला लगतदार असतील, आता उदाहरणार्थ लगतदार, आता आपण 12 नंबरला इथे लगतदार बनवणार आहेत आणि 13 नंबर हा याला शेत रस्ता पाहिजे आहे. तर लगतदार कोण असणार आहे, तुमचा 14 असणार आहे, 12 असणार आहे आणि इथे जे कोण नंबर असतील ते सगळे तुमचे लगतदार असणार आहेत. तर अशा प्रकारे ही डिटेल असणार आहे. अशा प्रकारे हा कच्चा नकाशा पण आपल्याला बनवायचा आहे, ते मी तुम्हाला पुढे समजवतोय. त्याच्यानंतर महोदय वरील विषयास अनुसरून सवनीय अर्ज सादर करतो की मी माझ्या या शिवारातील गट नंबर, या शिवारातील म्हणजे इथे गावाचं नाव लिहायचं आणि गट नंबर तुमचा जो इथे दिलेला आहे की 13, बरोबर आहे.
गट नंबर 13 मधील शेतजमीन जाण्या येण्यासाठी व तसेच शेत मालकीची वाहतूक करण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही तरी गट नंबर 12 मधून, आता आपल्याला कोणत्या रस्त्या गटातून पाहिजे, इथे 12, आता इथे हा मेन रस्ता आहे, इथे तुम्ही बघत असतील इथे वाहनं वगैरे उभी आहेत, तर या 12 मधून आपल्याला 13 मध्ये रस्ता आणायचा आहे, बरोबर आहे. तर अर्ज भरताना आपल्याला ती डिटेल भरायची आहे की उपलब्ध नसेल आणि या शेतजमिनीच्या सरबांधावरून माझ्या शेतजमीन जाण्या येण्यासाठी तसेच माल वाहतुकीसाठी किमान 12 फूट, आपल्याला इथे कंपल्सरी 12 फूट रुंदीचा कायमस्वरूपी रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा अशी आपणास नम्र विनंती आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला आपला विश्वासू म्हणून आपला अर्जदाराचं नाव आणि सही इथे लिहायची आहे. आता मेन मुद्दा इथे आहे की या अर्जा जोडीला आपल्याला काय काय सबमिट करायचं आहे. तर अर्जदाराच्या शेतजमिनीचा व ज्या लगतच्या शेतजमिनीच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली आहे त्या शेतजमिनीचा कच्चा नकाशा. आता हा मेन आहे, आपल्याला पूर्ण डिटेल माहिती असणं गरजेचं आहे की आपण कोणत्या नंबरमधून रस्ता मागतोय, कारण की कसं आहे की आपला नंबर 13 आहे तर आपला नंबर जो आहे तो पुढे कोण आहे आणि कोणाच्या नंबरमधून रस्ता मागत आहे. असं नाही व्हायला पाहिजे की आपण फक्त इथून रस्ता मागतो, पण समजा हे जे नंबर आहेत, एक्झाम्पल हे समजा 20 आहे, 21 आहे, 22 आहे आणि 23 आहे. जर तो रस्ता 21 22 मधून तुम्ही मागत असतील आणि डिटेल तुम्ही 12ची भरली तरी ती चालणार नाहीये, कारण की आपल्याला 12 मधून पाहिजे असेल तर 12 मधूनच घ्यावं लागेल. कारण की कसं असतं की शेतकऱ्यांच्या बाउंड्री ह्या फिक्स नसतात, त्यांचं जे वहिवाट असतं हे कंपल्सरी चुकीचं असू शकते किंवा काही कारणास्तव त्यांना आपली वहिवाट माहिती नसते. तर कसं होईल की तुम्हाला 12 मधून पाहिजे असेल तर 12 मधूनच तो असला पाहिजे, असं नाही की 20 21 22 मधून तुम्ही मागत आहेत आणि नंबर टाकला तिथे 12. तर त्यासाठी तुम्हाला जर कच्चा नकाशा बनवायचा असेल तरी मी तुम्हाला कच्चा नकाशा बनवून देऊ शकतो. जे काही चार्जेस वगैरे होत असतील रेकॉर्डचे माझे, तर ते तुम्हाला पे करावे लागतील आणि मी इथे तुम्हाला नंबर देतो, ह्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. तर आपल्याला जर तुम्हाला कच्चा नकाशा हवा असेल तरी आपण ते काम करून देऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमच्या नंबरची सीमा माहिती नसेल, हद्द माहिती नसेल तर ते पण काम केलं जातं, त्याचे पण चार्जेस जे आहेत ते पण मी तुम्हाला सांगेल की तुमच्या सीमा कोणत्या आहेत, कुठून कितपर्यंत आहे, गुगल कॉर्डिनेट मिळतील, त्याचे एरिया मिळेल, लांबी रुंदी मिळेल, सगळं काय तुम्हाला मिळून जाईल. आणि जर एखादा तुमच्याजवळ satbara आहे आणि जर तुम्हाला ती जमीनच माहिती नाही तर ती जमीन कुठे आहे हे पण तुम्हाला शोधून मिळेल. फक्त ह्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. तर आपण आपल्या विषयावर येऊया की त्यासाठी आपल्याला जो कच्चा नकाशा लागणार आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. अर्जदाराच्या जमिनीला लागू वर्षातील 3 महिन्याआतील satbara, म्हणजे जे तुमचं अर्जदार आहेत, आता 12 नंबरचा अर्जदार आहे तर त्याला 3 महिन्याआतील तुम्हाला satbara तिथे समेंट करा, म्हणजे अर्जाजोडीला जोडायचा आहे. आता लगतच्या शेतकऱ्याची नावे, पत्ते आणि त्याच्या जमिनीचा तपशील, म्हणजे जो लगतदार आहे हा 12 आहे, 14 आहे, इथे 50 असेल, 51, 52, 53, 54 अशा प्रकारे जे असतील त्याची सगळ्यांची नावे लिहायची आहेत आणि त्याचा पूर्ण तपशील तुम्हाला तिथे द्यायचा आहे अर्जाजोडीला. आता अर्जदाराच्या जमिनीच्या न्यायालयात काही वाद सुरू असतील तर त्याच्या कागदपत्रासहित माहिती तिथे द्यायची आहे. जर तुमचं एखाद्या न्यायालयात प्रकरण चालू असेल क्षेत्रावरून किंवा हद्दीवरून किंवा कोणत्याही कारणास्तव, तर तुम्हाला त्या अर्जाजोडीला त्याची कागदपत्राची तपशील सुद्धा तिथे माहिती सुद्धा तिथे द्यायची आहे. आता पाचवा आहे अर्जदाराच्या शेतजमिनीच्या शासकीय मोजणीचा नकाशा उपलब्ध असल्यास, म्हणजे जिथे कंसामध्ये दिले आहे, जर उपलब्ध असेल, जर तुमची मोजणी शासकीय झाली असेल तर बाकी तुम्ही तिथे जोडू शकतात, अन्यथा काहीच गरज नसते. अर्जदाराच्या लगत जी कच्चा नकाशा असेल जो तुम्ही मागणीसाठी अर्ज जोडीला जोडणार आहेत तो असला तरी तुमचं काम तिथे होणार आहे. असं नाही आहे की शासकीय मोजणी झालेलाच नकाशा आपल्याला पाहिजे. तर अशा प्रकारे हा अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर जे आता नवीन नियम त्यांनी केलेले आहेत की सगळ्यांना 12 फुटीचे रस्ते होणार, असं नाही की जो रस्ता आहे तोच त्याच ठिकाणी तसाच राहणार आहे, पण शासनाने कंपल्सरी केलेलं आहे. आता जे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांनी ही घोषणा केलेली आहे आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा मी टाकलेले आहेत. तर लवकरात लवकर याचा फायदा घ्या तुम्ही, कारण की कसं आहे की एखादा मंत्री असो का कोणी असो जो आश्वासन देतं त्याची पण काय गॅरंटी नसते की तो किती कालावधीपर्यंत तो आपल्याला मदत करू शकेल. कारण की कसं आहे, शासन बऱ्याच घोषणा केलेल्या आहेत, एक साईडला तुकडाबंदीचा पण घोषणा केलेली त्यांनी, पण जर तुम्ही बघितलं तर फक्त शहरीसाठी केली, ग्रामीणसाठी तशीच आणून ठेवलेली आहे. तर म्हणून याचा लवकरात लवकर जास्तीत जास्त ज्यांना फायदा होईल त्यांनी करून घ्या. आणि हा अर्ज तुम्हाला टेलिग्रामवर आपला ग्रुप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तर टेलिग्रामवर तिथे मी दोन्ही अर्ज दिलेले आहेत, एक शासन निर्णय आणि रस्ता मागणीचा अर्ज, हा तिथे तुम्हाला दोन्ही मिळून जाणार आहेत. तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथे व्हिजिट करा आणि तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. अजून जर तुमच्या काही शंका राहून गेल्या असतील, जर काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मला कॉमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्याच्यावर उत्तर द्यायचा आपण प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.